नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. नुकताच munjya नावाचा चित्रपट रिलीज झालाय. हा चित्रपट हॉरर कॉमेडी या प्रकारात गणला जातो. भूत प्रेत या गोष्टींविषयी लोकांना कायमच कुतूहल असतं. भूताच्या गोष्टी सांगतो म्हटलं की काय लगेच कान टवकारतात. या चित्रपटात महाराष्ट्रात प्रचलित असलेलं munjya हे भूत एका मुलाला कसं त्रास देतं त्याची ही गोष्ट दाखवली आहे. पण खरंच munjya नावाचं हे भूत अस्तित्वात असतं का, त्यामागची दंतकथा काय, हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. munjya हा महाराष्ट्रातील भूताचा एक प्रकार आहे. मुंजीनंतर म्हणजेच उपनयन संस्कार सोहळा लग्न न होताच तो केला जातो. अशा एका मुलाची गोष्ट या चित्रपटात दाखवली आहे. हिंदू धर्मात प्रत्येक व्यक्ती ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास या चार टप्प्यात जीवन जगत असतो. ब्रह्मचर्य स्वीकारण्याआधी त्याच्यावरती उपनयन संस्कार म्हणजेच मुंज केली जाते. मुंजीत धार्मिक विधी असतात. या विधीद्वारे मुलाला विद्यार्थी अवस्थेत आणलं जातं. तर सोडमुंज म्हणजे त्याच्या लग्नाआधी म्हणजेच संसाराला लागण्याआधी ती केली जाते. हा विधी सहसा लग्नाच्या विधीचा एक भाग असतो. जर एखादी व्यक्ती मुंज होऊन लग्न न होताच मरण पावली तर त्याला munjya असं म्हणतात. असं म्हणतात मुंजाचा आत्मा पिंपळाच्या झाडावर किंवा विहिरीजवळ राहतो. तसंच हे बहुत सामान्य लोकांना मारत नाही किंवा दुखापत करत नाही. 12 पिंपळावरचा munjya हा एक असाच मराठी वाक्यप्रचार आहे. याचा अर्थ असा की मुंजाचा आत्मा इतका चंचल असतो की तो एक पिंपळाच्या झाडावरून दुसऱ्या पिंपळाच्या झाडावरती फेरा मारत असतो. समाजात असा पण एक समज आहे की मुंजाची भीती सामान्य लोकांच्या मनात निर्माण करण्याचं एक शास्त्र आहे. पिंपळाची झाडे अंधार पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड सोडतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर कोणीही पिंपळाच्या झाडाखाली बसू नये, म्हणूनच मुंजाची भीती लोकांच्या मनात निर्माण केली असावी. माणूस हा चौकस असतो आणि त्याला प्रत्येक कृती करण्यासाठी आपण ही गोष्ट का करावी किंवा का करू नये असं कारण माहिती असावं अशी त्याची धारणा असते. त्यामुळे भीतीपोटी लोक त्या गोष्टी टाळायचे. munjya हा पण त्यातील एक प्रकार असावा अशी लोकांची धारणा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.